जय शिवराय, एक मराठा लाख मराठा. श्री मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी लढा दिला आणि त्यातल्या त्यात ओबीसी नेते छगन भुजबळ, प्रकाश शेंडगे, टिपू आणि देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, गृहमंत्री असं बोलत आहेत की एस आय टी चौकशी करत आहे. आणि शेंडगे साहेबांनी त्यांनी ज्या टायमाला मनोज जरांगे पाटील यांना हातपाय तोडण्याची भाषा केली त्या टायमाला एस आय टी चौकशी का नाही केली आणि छगन भुजबळ यांच्या सभेला कुठून पैसा आला आणि त्याची पण एस आय टी चौकशी झाली पाहिजे. आणि एवढा घोटाळे करून जर कधी महाराष्ट्राच्या कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेऊन आमद प्रतिनिधी प्रत्येक समाजाचा असतो, त्या जर कधी समाजाचं उल्लंघन करणं असेल तर ओबीसीमध्ये ठीक आहे लढा, पण तुम्ही राजीनामा देऊन लढा. आणि मनोज जरांगे पाटील यांना जर तुरुंगात टाकण्याची भाषा जर कधी केली देवेंद्र फडणवीस यांचा जाहीर निषेध करण्यासाठी दहा मार्च छत्रपती संभाजीनगर क्रांती चौक इथे जाहीर निषेध करण्यात येणार आहे. दहा मार्चला सर्व मराठा समाजांनी हजर राहावे. जय शिवराय, एक मराठा लाख मराठा.